शनिवार दिनांक सोळा मार्च रोजी दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगाला दोन नवीन निवडणूक आयुक्त मिळाले. त्यानंतर आयोगाकडून शनिवारी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत. त्यामुळे निवडणूक कार्यक्रम कधी जाहीर होणार याबाबतचा सस्पेन्स संपला आहे. महाराष्ट्रात चार टप्प्यांमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. आयोगाकडून शनिवारी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. त्यामध्ये लोकसभा आणि काही राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहेत. दरम्यान काँग्रेसचे नेते आणि निवड समितीचे सदस्य अधीर रंजन चौधरी यांनी ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंह संधू हे दोघे निवडणूक आयुक्त असतील असा दावा केला होता. पण त्यावेळी केंद्र सरकार किंवा निवडणूक आयोगाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली नव्हती. अखेर गुरुवारी सायंकाळी दोघांच्या निवडीचे नोटिफिकेशन जारी करण्यात आलंय. शुक्रवारी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या उपस्थितीत ज्ञानेश कुमार आणि संधू यांनी पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तारखा पुढील काही तासात जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. आयोगानं राज्यांच्या निवडणूक तयारीचा आढावा नुकताच पूर्ण केला.